मित्रांनो, तुम्हाला आम्हाला एक नेहमीच प्रश्न पडतो की समुद्रामध्ये किंवा पाण्यामध्ये पूल पाणी बाजूला सारून कसा नेमका बांधला जातो, यामागचं नेमकं तंत्रज्ञान काय आहे. सध्या अटल सेतू जो पूल आहे तो प्रवाशासाठी खुला करण्यात आलेला आहे. प्रदीर्घ लांबीचा असा हा पूल आहे, मात्र याची पाण्यात नेमकं बांधकाम कसं केलं असेल याबाबतची उत्सुकता तुम्हाला आम्हाला सर्वांनाच आहे. पाण्यामध्ये तर पाणी आपण नेमकं बाजूला कसं सारायचं किंवा ते रोखायचं कसं आणि समुद्राच्या मध्यभागी हे पूल कसे तयार केले जात असावेत, असं प्रश्न तुम्हाला आम्हाला नेहमीच पडत असतो. तर पाण्याला आपण कधी रोखू शकत नाही, मग असं असेल तर समुद्राच्या मध्यभागी हे पूल नेमके बांधले कसे जातात? तर त्याच्यामागे कोणत्याही नदीवर किंवा समुद्रावर पूल बांधण्यापूर्वी त्या ठिकाणची पूर्ण तपासणी केली जाते. तेथे पूल बांधता येईल की नाही आणि कोणत्या ठिकाणी खांब बांधता येतील हे आधी पाहिलं जातं आणि आराखडा तयार झाल्याच्यानंतर पूल बांधण्याचे काम सुरू होते. त्यानंतर पाण्याचा प्रवाह, मातीची स्थिती आदी गोष्टी लक्षात घेतल्या जातात. त्यासाठी खांब म्हणजे ज्याला पिलर म्हणतो तो खोल पाया करून हा पाया भरण्यासाठी आधी जागा तयार केली जाते. आणि ही जागा नेमकी कशी तयार केली जाते तर तुम्ही आम्ही सर्वांनीच यात्रेमध्ये मौत का कुवा पाहिला असेलच, ज्यामध्ये कार किंवा मोटरसायकलवर स्टंट केला जातो. त्याचप्रकारे पाण्यात पिलरसाठी, कॉलमसाठी जागा तयार केली जाते. या प्रकारच्या फाउंडेशनचे नाव कॉफर डॅम असं त्याला म्हणतात, ज्यामध्ये पाण्याच्या मध्यभागी एक विहीर बनवली जाते आणि ही विहीर अशा पद्धतीने बनवली जाते की तिच्या आत पाणी येऊ शकत नाही आणि बाहेरही जाऊ शकत नाही. मग मधले पाणी हे पाईपच्या साहाय्याने, मोटरच्या साहाय्याने किंवा इंजनच्या साहाय्याने बाहेर काढले जाते आणि अशा स्थितीत पाण्याच्या मधोमध रिकामी जागा केली जाते आणि त्यामुळे नदीचे पाणी आजूबाजूला किंवा समुद्राचे पाणी हे बाजूला असते आणि आत पाणी येत नाही आणि त्याच्यामध्ये मग कोफरडम काढला जातो. अशा प्रकारे एक एक करून अनेक खांब तयार केले जातात, हे पिलर उभे केले जातात आणि एकदा का पिलर उभे झाले आणि पाण्याच्या पातळीच्या वर आले तर त्यावर हा प्लॅटफॉर्म बांधून पूर्ण पूल तयार केला जातो. सिमेंट आणि कॉन्क्रीट इत्यादीने योग्य प्रकारे त्याच्यामध्ये भराव टाकून सर्व खांब हे मजबूत केले जातात.